नाही. अण्णा बोलला का साऊथला गेलो. तर राजू नाना, भविष्य कालामध्ये ही सगळी मी नावं घेतली, या बंदरांना उत्कृष्ट जेटी निर्माण केली जाईल आणि मुंबईपासून निघणाऱ्या प्रवासी बोटी या ठिकाणी येतील आणि वेल पडले त्या बोटी गुजरात परत पण जातील. जर बुलेट ट्रेन इथे येते तर म्हणजे आमच्या लोकांना तिकडे पण जाऊन बघू द्या ना काय तिकडे. गुजरातच्याच लोकांनी इथे यावं असं काही सिद्धांत नाहीये. मराठी लोकांनी सुद्धा तिथे गेला पाहिजे, व्यापार उद्यम केला पाहिजे आणि मराठी माणूस सुद्धा काही कमी नाही. त्यांच्यामध्ये प्रोत्साहित करण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आज जिल्हा परिषदच्या सर्व वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी आणि कोकण भूमी प्रतिष्ठानच्या सर्व या सर्वांचं मी कौतुक करतो. भविष्य काळामध्ये कसलीही अडचण येणार नाही. जर का उद्या राज्य शासनाच्या माध्यमातून मिळणारा निधी अपुरा पडला तर सी एस आर माध्यमातून निश्चितपणे निधी उभारला जाईल आणि ह्या गोष्टी पूर्ण होतील असा विश्वास व्यक्त करतो. रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.